मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला उडदाची डाळ बनवून दाखवत आहे. त्यासाठी बघा, मी इथं एक पाव किलो एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. सा सालवाली उडदाची डाळ घेतलेली आहे. आपण याला काळी डाळ असं म्हणतो. तर ही मी घेतलेली आहे. कुकरमध्ये आपल्याला याचा शि शिजून घ्यायची आहे. मी या डाळीला चांगली स्वच्छ धुतली आणि याच्यामध्ये जवळजवळ दोन वाट्या एवढं पाणी टाकलेलं आहे. दोन ते अडीच वाट्या एवढं पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा भरून एवढी हळद टाकलेली आहे. आता आपल्याला चांगल्या कुकरच्या शिट्या काढून घ्यायच्या आहे. डाळ अतिशय मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, यासाठी मी एक मसाला तयार करते आहे. त्यासाठी बघा, मी इथं काही लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे चार पाच, कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक चमचा भरून जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आल्याचा अर्धा एक तुकडा मोठा घे घ्यायचा. आता हे सगळं साहित्य मला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने अतिशय बारीक असं वाटायचं नाही, थोडंसं असं याला जाळं भरडं वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता मी हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. त्यानंतर बघा, आता आपल्याला याला फोडणी करायची आहे. तर आता ही डाळ बघा कशी शिजली, अतिशय मऊ अशी ही मी शिजवून घेतलेली आहे. बघा, अतिशय मुलायम अशी ही डाळ शिजलेली आहे. आपल्याला अशाच पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची आहे. म्हणजे डाळ ही जी आपण बनवलेली डाळ आहे ही अतिशय चविष्ट अशी लागते. कढई घेतलेली आहे, कढई तापत ठेवायची आहे. त्याच्यानंतर मी इथं अगदी एक चमचा भरून एवढं तेल घेतलेलं आहे, छोटा हाच चमचा भरून. आणि हा मसाला असा याच्यामधून चांगला खमंग असा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, याला सतत हलवून हलवून असं खमंग होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण मी थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा एवढी, म्हणजे जवळजवळ आपल्याला पूर्ण डाळीमध्ये एक चमचा एवढी हळद लागेल. आपला मसाला हा अतिशय खमंग झाल्यावरच डाळीला अतिशय चांगली चव येते, म्हणून मसाला हा अतिशय खमंग असा तळून घ्यायचा आहे. बघा, आता मी ही डाळ जी होती शिजवलेली सगळी ओतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आपण आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि डाळीला चांगलं असं उकळी येईपर्यंत एक दोन अशा मोठ्या उकळ्या काढायच्या, याच्यावर खदखदून या डाळीला शिजू द्यायचं आहे. म्हणजे डाळ ही अतिशय खायला रुचकर लागते, खमंग अशी. सर्दी वगैरे झाली असेल, सर्दी खोकल्यामध्ये तर ही डाळ अशी बनवायची, आपल्या मुलांना पण खाऊ घालायची, आपण पण खायची.
गरमागरम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भाकरी भात कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. बघा असे खदा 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 अशा उकड्या काढायच्या डाळीच्या, एक दोन उकड्या काढायच्या आणि नंतर ही डाळ आपण खायला घेऊया. मी हिला आता भाताबरोबर खाणार आहे. बघा अशा पद्धतीने डाळ आपली ही शिजवून घ्यायची. खूप चविष्ट अशी डाळ झाली होती बघा. तुम्ही हिला घोटून घ्यायचं असेल तर घोटून पण घेऊ शकता, पण मला अशीच आवडते म्हणून मी हिला न घोटताच हिला अशीच शिजवून घेतलेली आहे. पण ही अतिशय मुलायम झालेली आहे. खूप अशा पद्धतीने मस्तपैकी शिजवून घ्यायची. चला आता आपण हिला खायला घेऊया. बघा मी हिला भात भाताबरोबर खायला घेतलेली आहे. बघा मी ही उडदाची डाळ कशी बनवली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.